नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी TCSने यापूर्वी वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्तेचा हा 10व्या क्रमांकाचा व्हिडिओ आपल्या या ठिकाणी असणार आहे. याच्यापूर्वीचे आपले 9 व्हिडिओ झालेले आहेत आणि मराठी, GK, English याचे संपूर्ण जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर मित्रांनो प्लेलिस्ट आहे TCS pattern PYQ question म्हणून. ही जर प्लेलिस्ट जर पाहिली तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. यामध्ये मित्रांनो जवळपास 30 ते 35 व्हिडिओ या ठिकाणी मी अपलोड केलेले आहेत. अजूनसुद्धा व्हिडिओ अपलोड करणं चालू आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे ते व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आता पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. स्वतः तुम्ही या ठिकाणी 5 मिनिट व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, पहिला प्रश्न विचारला आहे, पुढे दिलेल्या विधानावरून तर्कसंगत पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. विधान पहिले मित्रांनो, काही न्यूडल्स पिझ्झा आहेत. विधान दुसरं आहे, कोणताही पिझ्झा पिस्ता नाही. मग निष्कर्ष दिले, सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत. दुसरा निष्कर्ष, काही न्यूडल्स पिस्ता नाही. त्याच्यानंतर आपल्याला पर्याय दिले, पहिला पर्याय दिले 1 आणि 2 यापैकी कोणतंही तर्कसंगत नाही. 2 नंबरचा पर्याय 1 आणि 2, 2 नंबरचा पर्याय निष्कर्ष केवळ 2 तर्कसंगत आहे. निष्कर्ष 3 नंबरचा ऑप्शन दिले निष्कर्ष 1 आणि निष्कर्ष 2 यापैकी दोन्हीसुद्धा तर्कसंगत आहेत. आणि 4 नंबरचा ऑप्शन दिले फक्त निष्कर्ष 1 तर्कसंगत आहे. मित्रांनो, हा प्रश्न वाचल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी काही समजलेलं नसेल की नेमका प्रश्न काय विचारला. जर मित्रांनो अशा स्वरूपाचे प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला विचारले जात असतील तर मित्रांनो या ठिकाणी आपला गोंधळ होऊ शकतो आणि एक एक मार्क आपल्या या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण प्रश्न हे तुमच्यासाठी महत्त्वाचे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आता हा प्रश्न सोडत असताना तुम्हाला काय करायचं लक्ष द्या. आता पहा, पहिलं विधान आपल्याला काय म्हणलेलं आहे, काही न्यूडल्स काय आहेत, पिझ्झा आहेत. म्हणजे जर मित्रांनो या ठिकाणी आपण हे न्यूडल्स काढले, या ठिकाणी पहा हे न्यूडल्स हे काढले मित्रांनो आपण न्यूडल्स. आता काही न्यूडल्स काय आहेत म्हणते, काही न्यूडल्स पिझ्झा आहेत. म्हणजे याच्यातला काही जो न्यूडल्सचा जो काही भाग आहे तो काय आहे, पिझ्झा आहे, तो काय पिझ्झा आहे. हा झाला आपला पिझ्झा, तो आहे पिझ्झा. मग दुसरं काय म्हणते पहा, दुसरं विधान म्हणते काही कोणताही पिझ्झा पिस्ता नाही, कोणताही जो काही पिझ्झा आहे तो पिस्ता नाही. म्हणजेच पिस्त्याचा आपण या ठिकाणी वेगळं काढा. हा झाला आपला पिस्ता, हा झाला आपला पिस्ता. ठीक आहे. आता याच्यावरून आपल्याला निष्कर्ष काढायचे. पहिला निष्कर्ष काय म्हणतो पहा, निष्कर्ष पहिला दिलेला आहे सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत. पहा, सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत. पहा, सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत. या ठिकाणी काय म्हणते, सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत. मग मला सांगा, काही न्यूडल्स या ठिकाणी पिझ्झा असतील तर सर्व न्यूडल्स पिझ्झा आहेत का नाही? कारण की जर सर्व न्यूडल्स पिझ्झा जर असतं तर मित्रांनो त्यावेळेस हे जे काही न्यूडल्स आहे, हे न्यूडल्स जे काही मित्रांनो, हे न्यूडल्स जे काही भाग आहे संपूर्णपणे कशामध्ये पाहिजे होता, पिझ्झामध्ये. जर अशा स्वरूपाची आकृती आपली बनली असती तर पहिलं विधान आपलं बरोबर असतं, परंतु अशा स्वरूपाची आकृती आहे का आपली, नाही. जर मित्रांनो हे तुम्हाला जर व्यवस्थितरित्या जर जमत नसेल तर आपली एक बुद्धिमत्तेची बॅच आहे, गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच. ही बॅच मित्रांनो जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. ठीक आहे.
जर हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजत नसेल तर, कारण की मित्रांनो पहा यामध्ये बेसिक तुमची क्लिअर असणं गरजेचं आहे. पहा अशा स्वरूपाची जर आकृती जर काढली तर पहिलं विधान या ठिकाणी योग्य होऊ शकतं, परंतु अशा स्वरूपाची आकृती आपल्याला या ठिकाणी जे काय आपल्याला विधान दिले त्या विधानावरून आपल्याला अशी आकृती मिळालेली नाही, म्हणून पहिलं ऑप्शन या ठिकाणी जे काय पहिलं जे काही निष्कर्ष आहे आपला पहिला निष्कर्ष या ठिकाणी चुकीचा असणार आहे. मग ज्या ठिकाणी पहिला निष्कर्ष चुकीचा आहे तर निष्कर्ष केवळ 1 बराबर म्हणते, म्हणजे 4 नंबरचं चुकलं. त्याच्यानंतर निष्कर्ष 1 आणि 2 दोन्हीसुद्धा बरोबर, 3 नंबरचं सुद्धा या ठिकाणी चुकलं. मग आपल्याला निष्कर्ष 2 तर्कसंगत असेल आणि पहिला ऑप्शन क्रमांक पहा निष्कर्ष 1 आणि 2 दोन्ही तर्कसंगत नाही, त्यामुळे यापैकी या ठिकाणी कोणतं आन्सर असू शकतं आपण या ठिकाणी पाहू शकतो. ठीक आहे, आता पहिला आणि दुसरा ऑप्शनपैकी आपल्याला निवडायचं आहे. मग नंतर दुसरं विधान काय दुसरं विधान दिले, दुसरा निष्कर्ष काय म्हणते पहा, काही न्यूडल्स पिस्ता आहेत. आता काही या ठिकाणी जे काही न्यूडल्स आहे, काही न्यूडल्स या ठिकाणी पिस्ता आहेत म्हणते. मला सांगा पिस्ता आणि न्यूडल्स या ठिकाणी कुठल्याही प्रकारे संबंध आहे का नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 सुद्धा या ठिकाणी चुकीचं आहे. मग ऑप्शन क्रमांक 1 आणि ऑप्शन क्रमांक 2 दोन्ही सुद्धा या ठिकाणी तर्कसंगत नाहीत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 सुद्धा या ठिकाणी कटलं. मग पहिलं ऑप्शन काय म्हणते पहा, पहिलं जे काय ऑप्शन आहे ते निष्कर्ष 1 आणि निष्कर्ष 2 यापैकी कोणतंही तर्कसंगत नाही, म्हणजेच मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे यापैकी कोणतंही दिलेले जे काही दोन विधान आहे त्या विधानाशी कोणतंही तर्कसंगत नसणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, पुढचे प्रश्नसुद्धा तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपल्याला काय दिलं आहे, एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये जर MANER ला 41 55 9 असे संकेतबद्ध केले जाते तर BUBBLE ला 23 22 35 असे संकेतबद्ध केले जाते तर PLANE प्लेनला काय संकेतबद्ध केलं जाईल. आता हा प्रश्न मित्रांनो कार्यकारी सहाय्यक BMCमध्ये जी काही कार्यकारी सहाय्यक या पदासाठी परीक्षा झाली या परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. कार्यकारी सहाय्यक या पदाची BMCमध्ये जी काही परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा MANER N E आणि R याला यांनी काय लिहिले पहा, 4 1 55 आणि 9 असं लिहिलेलं आहे. मग जर पाहिलं तर मित्रांनो यम हा 13व्या क्रमांकावर येतो, यम 13व्या क्रमांकावर येतो. मग ह्या 13 आणि 3ची जर आपण बेरीज जर केली तर ती 4 येते. ठीक आहे, 4 या ठिकाणी आले. त्याच्यानंतर 1 हा पहिल्या क्रमांकावर म्हणून 1ला 1च या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे काही 14 आहे, हे जे काही यन आहे, यन कितीवर येतो, 14वर येतो. मग 14वर येतो, 4 आणि 1 किती होतात मित्रांनो, 5. म्हणजे जे काय अंक आहे ज्या क्रमांक असेल त्याची बेरीज केलेली, म्हणजे जसं की यन 14वर आहे, मग 1 आणि 4 5 होतात, म्हणून यनसाठी या ठिकाणी यांनी 5 वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आय हे जे काही ई आहे, ई ऑलरेडी 5वर येतं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी 5 लिहिला. त्याच्यानंतर आर कितव्या क्रमांकावर येतो, तर आर येतं 18व्या क्रमांकावर. आर 18व्या क्रमांकावर येतो म्हणजे 1 आणि 8 किती होतात मित्रांनो, 1 आणि 8 होतात 9, म्हणून या ठिकाणी आरसाठी त्यांनी काय घेतलेलं, 9 घेतलेलं आहे. ठीक आहे, हे तुम्हाला इथपर्यंत समजलेलं असेल. मग आता दुसऱ्या नंबरसुद्धा आपण पाहूयात. <clears throat> बी कितव्या क्रमांकावर? बी दुसऱ्या क्रमांकावर, म्हणून बीसाठी त्यांनी 2 घेतलं. त्याच्यानंतर यू कितव्या क्रमांकावर येतो हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता यू कितव्या क्रमांकावर येतो तर यू येतो मित्रांनो 21व्या क्रमांकावर. यू जर 21व्या क्रमांकावर येत असेल, 2 आणि 1 किती होतं मित्रांनो? 3, म्हणून या ठिकाणी पहा त्यांनी 3 घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पहा बी 2 क्रमांक येतो म्हणून या ठिकाणी 2 घेतलेले आहेत. 2 वेळेस 2 2 म्हणजे 22 घेतले. एल कितव्या क्रमांकावर येतो? एल येतो मित्रांनो या ठिकाणी 12व्या क्रमांकावर. एल कितव्या क्रमांकावर येतो? एल 12व्या क्रमांकावर. 12व्या येतो म्हणजे 3 आणि 2 आणि 1 किती झाले? 3, म्हणून या ठिकाणी 3 घेतलेला आहे. आता ई कितव्या क्रमांकावर? ई 5व्या क्रमांक म्हणून 5 घेतला. मग आता त्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काढायचं आहे मित्रांनो? त्या दृष्टिकोनातून आपल्याला काढायचं आहे पी, एल, ए, एन आणि ई. एन आणि ई. आता ई 5व्या क्रमांकावर म्हणजे शेवटी 5 आपल्याला पाहायचं आहे. शेवटी 5 कुठं आहे? तर शेवटी 5 ऑप्शन क्रमांक 1मध्ये, ऑप्शन क्रमांक 3मध्ये, ऑप्शन क्रमांक 4मध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपल्या या ठिकाणी चुकलेले आहे, म्हणजे कट करायचा तो आपल्याला त्याचा विचार करायचा नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा एन, एनचा कितव्या क्रमांकावर? एन आहे 14व्या क्रमांकावर. एन जर 14व्या क्रमांकावर असेल तर 4 आणि 1 किती होतात? 5, म्हणजे शेवटी 55 कुठे आहेत पहा आता. शेवटी 55 ऑप्शन क्रमांक 3मध्ये सुद्धा आहेत. ठीक आहे. मग त्याच्यानंतर पहा ए आहे. ए कितव्या क्रमांकावर येतो? पहिल्या क्रमांकावर, म्हणजे शेवटी 155 कुठे? शेवटी 155 पहिल्या ऑप्शनमध्ये. त्याच्यानंतर शेवटी 100 ऑप्शन चौथ्या क्रमांकावर, म्हणजे तिसरं सुद्धा या ठिकाणी कटलं. आता दोन ऑप्शनपैकी एक आता आपल्याला निवडायचे. एल कितव्या क्रमांकावर येतो? एल येतो 12व्या क्रमांकावर. एल कितव्या क्रमांकावर येतो? 12व्या क्रमांकावर. मग एल जर 12व्या क्रमांकावर येत असेल, 2 आणि 1 किती होतात? मग 3 होतात, म्हणजेच या ठिकाणी 3 आला. म्हणजे 31 55 शेवटी कुठे पहा, 31 55 31 55 ऑप्शन क्रमांक 4मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. कसं आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता समोरचं सुद्धा पाहूयात. पी, पी जर पाहिलं तर पी कितव्या क्रमांक येतो? पी येतो मित्रांनो 16व्या क्रमांकावर. मग पी 16व्या क्रमांक येतो म्हणजे 1 आणि 6 किती झाले? मग 7 झाले, म्हणजे ज्या ठिकाणी इथं 7 येईल. म्हणजेच पहा 73 155 कुठे? 73 155 ऑप्शन क्रमांक 4मध्ये दिलेले. अशा स्वरूपामध्ये हा सुद्धा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो काय दिलेला आहे. पुढचा प्रश्न सुद्धा तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न पहा, 77 विद्यार्थ्याच्या एका वर्गात संजना उजवीकडून 12व्या आणि मीना डावीकडून 30व्या क्रमांकावर बसली आहे. तर संजना आणि मीना यांच्या दरम्यान किती विद्यार्थिनी बसले, म्हणजे यांच्यामध्ये एकूण किती विद्यार्थिनी आहेत हे आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. मग पहा एकूण विद्यार्थी किती आहेत मित्रांनो? 77. एकूण विद्यार्थी 77 आहेत. आता 77मध्ये आपल्याला काय म्हणलेलं आहे या ठिकाणी, एक उजवी बाजू. आता जर या ठिकाणी जर अशी आपण विद्यार्थिनी बसवली आहे, ठीक आहे. आता ही झाली मित्रांनो आपली उजवी बाजू, या ठिकाणी झाली उजवी बाजू, ही उजवी बाजू आणि ही झाली डावी बाजू, ही झाली डावी बाजू. मग आपल्याला काय म्हणते पहा, आणि एकूण विद्यार्थी किती आहेत? 77. एकूण विद्यार्थी आहेत 77. मग पहा विद्यार्थी 77 विद्यार्थी असून संजना उजवीकडून, संजना कुठून? उजवीकडून, म्हणजे या साईडकडून. संजना उजवीकडून कितव्या क्रमांकावर? 12व्या क्रमांकावर. मग मला सांगा संजना 12व्या क्रमांक असेल म्हणजे याचा अर्थ तिच्या मागं 11 मुली असणार आहेत. त्याच्यानंतर आणि मीना डावीकडून म्हणजे मीना या साईडकडून मीना कितव्या क्रमांकावर? 30व्या क्रमांकावर. मग मला सांगा, मीना जर इथं 30व्या क्रमांकावर असेल तर मीनाच्या अगोदर 29 मुली असणार, मीनाच्या अगोदर 29 मुली आणि ही मीना मग झाली 30वी. मग मला सांगा 11 आणि या ठिकाणी 29 याची जर आपण बेरीज जर केली तर ती किती येणार मित्रांनो? 11 आणि 29 याची बेरीज येणार मित्रांनो या ठिकाणी 30 आणि 40. किती? हे 11तले एक टाकला इथं 30 झाला, 30 आणि 10 झाले 40. ठीक आहे, 40 आणि या ठिकाणी मीना 1 आणि या ठिकाणी संजना 1, किती झाले 42, किती झाले 42. मग 42 राहिले म्हणजे याचा अर्थ हे जे काही एवढे विद्यार्थी राहतील म्हणजे 77पैकी 42 या ठिकाणी तर ऑलरेडी निघून गेले, 42 निघून गेल्याच्यानंतर जे जे काही आपली संख्या उरेल ती यांच्या दरम्यान असणार आहे. मग 77मधून जर आपण 42 मायनस केले, 77मधून जर आपण 42 मायनस केले तर किती उरतात मित्रांनो? 35 उरतात. म्हणून याचं उत्तर काय असणार? ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहा मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला शॉर्टकटनुसार कसा सोडवायचा तुम्हाला सांगतो. हे तुम्हाला समजण्यासाठी मी एवढं लिहिलं मित्रांनो, एवढं लिहिण्याची आपल्याला परीक्षेमध्ये आवश्यकता नाही. पहा, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याचा म्हणजे एक विद्यार्थी डावीकडून कितव्या क्रमांकावर आणि उजवीकडून सुद्धा एक विद्यार्थी आपल्याला दिला असेल, म्हणजे डावीकडून दिलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक दिला असेल, उजवीकडून दिलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक दिला असेल. पहा मी काय म्हणतो लक्षात ठेवा, डावीकडून असणाऱ्या विद्यार्थ्याचा क्रमांक, उजवीकडून असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक दिला असेल आणि एकूण विद्यार्थी संख्या दिली असेल, ह्या तीन जर कंडिशन जर तुम्हाला जर प्रश्नामध्ये दिसत असतील तर डायरेक्ट मित्रांनो पहा 30 आणि 12 किती होतात? 42. पहा डायरेक्ट या ठिकाणी कसं करायचं, 30 आणि 12 होतात 42 आणि एकूण विद्यार्थी आहे 77, एकूण विद्यार्थी आहे 77. डायरेक्ट मित्रांनो 5 सेकंदामध्ये याचा आन्सर येऊ शकतो. 77मधून 42 गेला, राहिला मित्रांनो 35, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहिलं जे काय मी तुम्हाला सांगितलं होतं हे समजण्यासाठी सांगितलं होतं, म्हणजे कन्सेप्ट कशी असती हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु मित्रांनो फक्त आणि फक्त 5 सेकंदामध्ये याचा आन्सर तुम्ही काढू शकता. तर हा सुद्धा प्रश्न कार्यकारी सहाय्यक या पदासाठी BMCमध्ये म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदासाठी विचारलेला TCSने प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. आता 4 नंबरचा प्रश्न पहा. 4 नंबरचा प्रश्न सुद्धा आपल्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. हा सुद्धा प्रश्न TCSने विचारला. संपूर्ण प्रश्न TCSचे आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा पहा काय म्हणलेलं आहे, E, R, U, Y आणि Z ही 5 मित्र उत्तरेकडे तोंड करून एका रांगेमध्ये बसलेले आहेत. R हा E आणि U यांच्यामध्ये आहे आणि U हा Yच्या लगतच डावीकडे आहे. Z हा सर्वात उजव्या टोकावर बसलेला नाही. पहा Z हा सर्वात उजव्या टोकावर बसलेला नाही तर डाव्या टोकावर कोण बसलेले असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग पहा मित्रांनो, आता या ठिकाणी जे काही विद्यार्थी तुम्हाला बसले जातात किंवा ज्यावेळेस तुम्हाला हे असे 5 मित्र किंवा विद्यार्थी काही सुद्धा या ठिकाणी देऊ शकतात, ज्यावेळेस तुम्हाला ते उत्तरेकडे तोंड करून बसलेले असतील, दक्षिणेकडे तोंड करून बसलेले असतील किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसले असतील, ते कुठल्याही पोझिशनमध्ये आपल्याला देऊ शकतात.
त्यासाठी आपल्याला दिशा ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. दिशा ज्ञान जर तुमच्याकडे जर असेल तरच तुम्ही या ठिकाणी हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. पहा मित्रांनो, एक गोष्ट कधीसुद्धा लक्षात ठेवायची, ह्या झाल्या आपल्या चार दिशा. ह्या मुख्य दिशा तरी निदान तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या पोझिशनमध्ये बसले असताल त्या ठिकाणी तुमचा जो काही उजवा हात असतो हा नेहमी आम्ही नेहमी पूर्व दिशा मानायची, लक्षात ठेवा. ही कन्सेप्ट मी तुम्हाला सांगत आहे, ठीक आहे, कारण की जोपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट समजणार नाही तोपर्यंत हे पुढं विश्लेषण दिलेलं तुम्हाला समजणार नाही. मग तुमच्या उजव्या हाताची दिशा पहा, मी काय म्हणतो, तुम्ही कुठल्याही पोझिशनमध्ये बसा, तुमचं तोंड कोणीकडेही सुद्धा असो, लक्षात ठेवा आपला उजवा हात नेहमी पूर्व दिशा दर्शवित असतो. त्याच्यानंतर आपला नाकाच्या समोरचा जो काही भाग असतो तो नेहमी काय दिसत असतो, तर उत्तर दिशा दर्शवित असतो. मग मला सांगा, पूर्व दिशेची विरुद्ध दिशा पूर्व पश्चिम, उत्तर दिशेची विरुद्ध दिशा दक्षिण. ह्या झाल्या मित्रांनो आपल्या दिशा. आता ह्या दिशा झाल्याच्यानंतर पुस्तक, मोबाईल, पुन्हा लॅपटॉपची स्क्रीन असेल, त्याच्यानंतर कॅम्प्युटरची स्क्रीन असेल, किंवा तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला जाता त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही पोझिशनमध्ये बसू, म्हणजे रियालिटी जर तुमचं पूर्वकडे जरी तोंड असेल आणि जर तुम्हाला त्या स्क्रीनवर जर म्हटलं पूर्व दिशा कोणती, तर आपला उजवा हात हीच पूर्व दिशा. लक्षात ठेवा, कधीसुद्धा मोबाईल प्रश्न सोडत असताना आपला उजवा हात हीच पूर्व दिशा मानायची, वास्तविकता या ठिकाणी दूर ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा. मग मित्रांनो चला आता आपण याची मांडणी करूयात, आणि या प्रश्नाचं उत्तर आपण सॉल्व्ह करूयात. आता मी या ठिकाणी तुम्हाला एवढ्या डीपमध्ये जाऊन का सांगत आहे की तुम्हाला प्रश्न समजावा, हा माझा उद्देश आहे. तर पहा मित्रांनो, ही आपण रांग मारून घेतली. आता या रांगमध्ये पाहिल्याच्या नंतर या ठिकाणी उजवी आणि डावी बाजू हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मग मित्रांनो आपला उजवा हात ज्या साईडला आहे ती असते उजवी बाजू, मग ती असते पूर्व बाजू, म्हणजे ही आपली पूर्व बाजू, आपला उजवा हात या दिशेला पूर्व बाजू. त्याच्यानंतर आता दक्षिण ही झाली मित्रांनो आपली पूर्व आणि पश्चिम बाजू. आता काय म्हणते, हे उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत. आता या ठिकाणी हे उत्तरेकडे तोंड करून बसलेले विद्यार्थी आहेत. आता उत्तरेकडे तोंड करून बसले आहेत याचा अर्थ ही असणार यांची उजवी बाजू, या साईडची असणार यांची डावी बाजू. जर ते दक्षिणेकडे जर तोंड करून बसले असते तर पहा, ते जर दक्षिणेकडे तोंड करून बसले असते तर या ठिकाणची असती मित्रांनो त्यांची राईट बाजू, या साईडची असते त्यांची लेफ्ट बाजू. हे मात्र तुम्हाला समजणं गरजेचं असणार आहे. परंतु यामध्ये आपल्याला काय, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्याला सर्व विद्यार्थी उत्तरेकडे तोंड करून बसले असतात त्यावेळेस आपला उजवा हात आणि आपला डावा हात हाच आपल्याला उजवा आणि डावा या ठिकाणी मानायचा असतो, ठीक आहे. मग आता सर्व विद्यार्थी उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत, मग हा झाला आपला उजवा हात, हा झाला आपला डावा हात. मग आता करा मांडणी. <clears throat> मांडणी काय म्हणते पहा, मांडणी आपल्याला काय म्हणते, मांडणी कुठून कोण कोणाच्या डाव्या उजव्या बाजूला बसला यापर्यंत उल्लेख केले तेच या ठिकाणी मांडणी करायची. या ठिकाणी काय म्हणते पहा, हे पाच मित्र पाच मित्र एका ओळीमध्ये उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत. आर हा ईच्या आणि यूच्या मध्ये आहे. आता आर कसा आहे, यू आणि आर हा ई आणि यूच्या मध्ये, ई आणि यूच्या मध्ये आर आहे, ठीक आहे. परंतु तो कोणत्या दिशेला असं म्हणलेलं आहे का, डाव्या उजव्या कोणत्या साईडला कोणीही नाही म्हणलेलं नाही. म्हणजे ज्यामध्ये दोन कंडिशनमध्ये आपण येऊ शकतो, यू आणि इकडे ई सुद्धा घेऊ शकतो आणि या दोघांच्या मध्ये आर सुद्धा देऊ शकतो, किंवा या ठिकाणी ई सुद्धा देऊ शकतो, या ठिकाणी यू देऊ शकतो, या ठिकाणी आर सुद्धा देऊ शकतो. या दोन्हीचा अर्थ या ठिकाणी एकच होतो.
त्यामुळे शक्यतो अशा वेळेस मांडणी करायची नाही. त्याच्यानंतर पहा, आणि यू हा वायच्या लगतच, लगतच म्हणजे लगेच लागलीचा, लगतच डावीकडे. आता मला सांगा, या ठिकाणी ज्यावेळेस डावी आणि उजवी असा उल्लेख आला त्यावेळेस मांडायला सुरुवात करायची. मग काय म्हणते पहा, यू हा वायच्या लगतच डावीकडे. मग या ठिकाणी जर आपण वाय मांडला, या ठिकाणी जर आपण वाय मांडला, या ठिकाणी आपण वाय मांडूयात. मग वाय जर या ठिकाणी मांडला असेल, वायचं तोंड उत्तरेकडे जर असेल तर ही झाली त्याची उजवी बाजू, ही झाली त्याची उजवी बाजू आणि ही झाली त्याची डावी बाजू. मग काय म्हणते पहा, यू हा वायच्या लगतच डावीकडे, वायच्या लगतच डावीकडे कोण आहे मित्रांनो? यू आहे. मग इथं मांडणी करून घ्या, झाला यू, कारण की यू हा वायच्या डावीकडे आहे. मग त्याच्यानंतर पहा, आणि झेड हा सर्वात सर्वात उजव्या टोकाला नाही, झेड हा सर्वात उजव्या टोकाला नाही म्हणजे झेड या ठिकाणी नसणार आहे, झेड या ठिकाणी नसणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मग परत मागे या, आर हा ई आणि यू यांच्यामध्ये. आता पहा, यू आणि ई यांच्यामध्ये कोण आहे, म्हणजे इथे यू या ठिकाणी ई असणार आणि या दोघांच्यामध्ये कोण असणार? आर असणार, या दोघांच्यामध्ये आर असणार. ठीक आहे. म्हणजे आपला कोण बसला आता? वाय बसला, यू बसला, आर बसला, ई बसला, एकूण 4 जण आपले बसलेत आणि एकूण विद्यार्थी किती? 5 आहेत, म्हणजे 1 2 3 4. आता राहिला फक्त झेड. आता झेड हा उजव्या टोकाला बसवायचा नाही सांगितलं त्यांनी. पहा या ठिकाणी काय म्हणले, झेड हा उजव्या टोकावर बसलेला नाही, म्हणजे झेड या ठिकाणी आपण घेऊ शकत नाही तिकडं, म्हणजे झेडला आपण इकडं टाकूयात, झेडला डाव्या टोकाला टाकूयात. झेडला जर डावीकडे जर टाकल्याच्या नंतर तर काय म्हणतो, तर डाव्या टोकावर कोण बसलेले? मग मला सांगा, ही झाली आपली डावी बाजू, ही झाली आपली उजवी बाजू. मग आता आपल्याला काय म्हणलं तर सर्वात डाव्या टोकाला कोण बसलेले, तर डाव्या टोकाला कोण आहे मित्रांनो? झेड आहे. कोण आहे डाव्या टोकाला? झेड आहे. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पाहता 5 नंबरचा, थोडासा मी झूम करून घेतो म्हणजे तुम्हाला मदत होईल. तर मित्रांनो हा प्रश्न विज्ञानावर आधारित आहे आणि सहसंबंधामध्ये मित्रांनो तुम्हाला GK सुद्धा विचारलं, राज्य त्याच्या राजधान्या किंवा विज्ञानामध्ये विविध आजार किंवा हाडाशी संबंधित आजार काहीसुद्धा तुम्हाला या सहसंबंधामध्ये बुद्धिमत्ता या चॅप्टरमध्ये विचारू शकतात. आता पहा मायोपिया, मायोपियाचा जसा संबंध दृष्टीशी आहे त्याचप्रमाणे अनोसिमा, पहा अनोसिमा याचा संबंध कशाशी आहे? मग ऑप्शन दिलेले पहा, परशाशी संबंधित आहे, ऐकण्याशी संबंधित आहे, झोपणे आणि वास. तर पहा मायोपिया म्हणजे काय मित्रांनो? दूरदृष्टी. मायोपिया म्हणजे काय? या ठिकाणी मायोपिया जो काय आजार असतो हा कसे डोळ्याशी संबंधित आहे. मायोपिया नावाचा आजार हा डोळ्याशी संबंधित आहे. तर अनोमसिया हा आजार कशाशी संबंधित आहे? तर पहा ज्या व्यक्तीला अनोमसिया नावाचा आजार होतो त्या व्यक्तीला काय येत नाही? वास येत नाही. काय येत नाही मित्रांनो? वास येत नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार वास. म्हणजे वासाशी संबंधित जो काय आजार असतो त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात अनोसिया. आणि मायोपिया म्हणजे आपल्या दृष्टीशी संबंधित असलेला आजार आहे. म्हणजेच आजार आणि त्याशी संबंधित असलेले आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव याशी संबंधितसुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा या ठिकाणी राज्य आणि राजधानी यावर आधारितसुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा देश आणि त्याच्या राजधानी यावरसुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर यावरसुद्धा प्रश्न विचारला जाईल की जसे की भारत भारत, आशिया, मग या ठिकाणी इंग्लंड काय, अशा स्वरूप म्हणजे हे जीकेवर सुद्धा हा या ठिकाणी या जीकेचा जो काय बुद्धिमत्तेचा सहसंबंध हा टॉपिक आहे हा जीकेवर सुद्धा फोकस मारू शकतो, कशावर सुद्धा हे काही सुद्धा या ठिकाणी विचारू शकतात, हे लक्षात ठेवायचं. हा विज्ञानवर आधारित प्रश्न होता आणि हा मित्रांनो बुद्धिमत्ता या चॅप्टरमध्ये विचारलेला सहसंबंध या टॉपिकवर आधारित हा विचारलेला प्रश्न होता. तर मित्रांनो हा होता प्रश्न. हे संपूर्ण जे काही प्रश्न आहेत मित्रांनो, जे आपण 5 प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत ते काही डिस्कस व्यवस्थितरित्या आपण केलेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांना समजेल अशा स्वरूपामध्ये आपण डिस्कस या ठिकाणी केलेले आहे. यामध्ये तुम्हाला कन्सेप्टसुद्धा सांगितलेले आहे, त्याच्यानंतर शॉर्टकट कसं जायचं ते सुद्धा मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु सहसंबंधामध्ये विज्ञान जीकेमध्ये जे काही विचारले जातात यामध्ये मित्रांनो तुम्हाला नॉलेज हे असणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.